हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? मस्त मजेत ना? मी आशा करते तुम्ही माहीतच असाल. मित्रांनो, तुम्हाला पोहता येतं का? येत नसेल तर आजच पोहायला शिका, कारण तुम्ही अशा देशात राहता जिथली सरकारी यंत्रणा तुम्हाला बुडताना पाहू शकते, बुडतानाचा तुमचा व्हिडिओ काढू शकते, पण तुम्हाला वाचवायला येऊ शकत नाही. मित्रांनो, मध्यरात्री वीस ते पंचवीस फूट खोल खड्ड्यात गाडीच्या टपावर सत्तावीस वर्षांचा तरुण युवराज मेहता उभा होता. हळूहळू त्याच्या पायाखालची गाडी पाण्यात बुडत होती. असं नाही की तो एकटा होता. त्याच्यासमोर पोलीस होते, एस डी आर एफचे जवान होते, त्याच्यासमोर रडणारे त्याचे वडील होते. मुलगा रडत रडत विनवण्या करत होता, पप्पा मला जिवंत वाचवा, मला पोहता येत नाही. पण त्याच्यासमोर उभ्या असलेल्या ज्या अधिकाऱ्यांकडे बचावाचं सामान होतं, ट्रेनिंग होती आणि जबाबदारी होती, ते बेजबाबदारपणे उभे होते. युवराजच्या वडिलांनी सांगितलं की मुलाच्या रडण्यावर, ओरडण्यावर प्रशासनाने कारणं दिली की पाणी थंड आहे, पाण्यात लोखंडी सळ्या असू शकतात, ज्यामुळे आम्ही जखमी होऊ शकतो किंवा आमचा जीव सुद्धा जाऊ शकतो. काहींचं म्हणणं असंही होतं की धुकं इतकं जास्त आहे की पाण्यात काहीच दिसत नाही. जरा विचार करा मित्रांनो, तुमचं जीवन काही क्षणांचं आहे. मृत्यू तुम्हाला कधीही गाठू शकतो आणि तुमच्यासमोर जे प्रशासन आहे तो तुमच्या जीवाला वाचवायचं सोडून तुमच्या मृत्यूची वाट पाहतोय, जो एकशे बडकर एक बहाणे मारतोय. खरंच हे आपल्याला खूप घाबरवणार आहे. हे आपल्याला घाबरवणार आहे कारण आपण एका अशा समाजात राहतो जिथे एका युवकाच्या जीवनापेक्षा किमती बचाव यंत्रणेतील अधिकाऱ्यांना त्यांची सुरक्षा वाटते. म्हणून मी तुम्हाला सांगते की जर तुम्हाला पोहता येत नसेल तर तुम्ही लवकरात लवकर पोहायला शिका. सतरा जानेवारीच्या काळ्या रात्री नोएडाच्या कपाली जो कलंक लागला तो कदाचित कधीही मिटणार नाही. ज्यावेळी दिल्ली एन सी आर सफेद धुक्यात गुंडाळला होता, त्यावेळी सत्तावीस वर्षाचा सॉफ्टवेअर इंजिनियर युवराज मेहता आपल्या मारुती ग्रँड विटारा एस मधून घरी परतत होता. सेक्टर एकशे पन्नास नोएडाचा एक श्रीमंत भाग आहे, जिथे लोक करोडो रुपये खर्च करून सुखी आणि सुरक्षित जीवनासाठी घरं घेतात. पण त्या रात्री त्या रस्त्यावर मृत्यूचा अंधार पसरला होता. ज्या रस्त्यातून युवराज जात होता तिथे एक खतरनाक वलन होतं. प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे तिथे कोणती लाईट नव्हती किंवा कोणत्याही प्रकारची चेतावणी देणारा बोर्ड नव्हता. धुक्यामुळे युवराजला वलन नीट दिसलं नाही. त्याची गाडी काम चालू असलेल्या इमारतीच्या तुटलेल्या कुंपणाला पार करत तिथे असलेल्या एका खोल खड्ड्यात पडली. हा खड्डा बिल्डरने आपल्या कामासाठी खोदला होता, जसे की रस्त्याच्या किनारी बिल्डरने मृत्यूचा सापळा रचला होता. जशी गाडी पाण्यात पडली तशी गाडी लगेच बुडाली नाही आणि इथूनच युवराजचा नव्वद मिनिटांचा जीवनाचा आणि मृत्यूचा संघर्ष सुरू झाला, जो प्रशासनाच्या तोंडाला कालिमा लावून निघून गेला. गाडी पाण्यात पडल्यावर युवराजने हार मानली नाही. तो गाडीच्या खिडकीतून निघून टपावर चढला.
बारा वाजून पाच मिनिटांनी त्याने आपले वडील राजकुमार मेहता यांना फोन केला आणि म्हणाला, पप्पा मला वाचवा. वडील घाबरलेल्या स्थितीत दहा मिनिटात घटनास्थळी पोहोचले. पोलिसांना बोलवलं, फायर ब्रिगेडवाल्यांना बोलवलं, सगळे आले. पण त्यानंतर जे झालं ते आपल्या सर्वांची अंतरात्मा कापवणारं होतं. दीड तास मित्रांनो, दीड तास युवराज पाण्यामध्ये उभा होता, वाचवण्यासाठी विनवणी करत होता. त्याने मोबाईलची टॉर्च चालू ठेवली होती, पण किनाऱ्यावर उभे असलेल्या प्रशासनाने अनेक कारणं देत बग्याची भूमिका घेतली होती. जे प्रशासकीय अधिकारी तिथे उभे होते त्यांच्याकडे युवराजला वाचवण्यासाठी सर्व साधने उपलब्ध होती, फक्त नव्हती त्याला वाचवण्याची इच्छाशक्ती. त्यांना आपल्या कर्तव्यापेक्षा स्वतःच्या जीवाची जास्त चिंता होती. फायर ब्रिगेडवाल्यांचं म्हणणं होतं की त्यांच्याकडे इतकी मोठी रस्सी नव्हती की ती युवराजपर्यंत पोहोचू शकेल. मला यावर इतकंच म्हणायचंय की ही घटना कोणत्या दुर्गम भागातील नाही, तर नोएडासारख्या मोठ्या शहरातील आहे. मग शहरातील बचाव यंत्रणेकडे वीस ते पंचवीस फुटाची रस्सी नाही? आणि जर नसेल तर विचार करण्याची गरज आहे की तिथले रहिवासी किती सुरक्षित आहेत. मला असं वाटतं की तिथल्या लोकांची सुरक्षा प्रशासनाने राम भरोसे सोडली आहे, कारण युवराजच्या सोबत हेच झाले. वडील किनाऱ्यावर रडत होते, पोलिसांचे हातपाय जोडत होते, पण अधिकाऱ्यांनी पाण्याची खोळी आणि लोखंडाची कारणे देत पाण्यात उतरायला नकार दिला. सगळ्यांना दिसत होता तो मोबाईल जो युवराजने पकडला होता. दीड तास त्याने वाट पाहिली, त्यानंतर त्याची गाडी पाण्यात बुडाली. तो ओढून ओढून म्हणत होता, मला पोहता येत नाही, मला वाचवा. जेव्हा तो बुडाला तेव्हा त्याच्या मोबाईलची लाईट विजली. त्या लाईटचं विजणं नुसतं विजणं नव्हतं, तर जे किनाऱ्यावर त्याचे वडील आपल्या मुलासाठी तडफडत होते त्या वडिलांच्या आशेचं विजणं देखील होतं. खरंच प्रशासनाला लाज वाटली पाहिजे. धिक्कार आहे अशा प्रशासनाचा. जर कोणी या घटनेत आपलं कर्तव्य बजावलं असेल तर तो होता एक डिलिव्हरी बॉय. मुरिंदर त्याचं नाव होतं. त्याने वर्दीवाल्यांसारखे बहाणे मारले नाहीत, तर त्याने आपला जीव धोक्यात टाकून पाण्यात उडी मारली. युवराजपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला, पण खड्ड्यांच्या खोलीने आणि अंधाराने त्याला हरवलं. विचार करण्यासारखी गोष्ट आहे. एक माणूस ज्याच्याकडे कोणत्याही प्रकारची ट्रेनिंग नव्हती, फक्त कुणीतरी बुडतंय म्हणून त्याचा जीव वाचवण्यासाठी तो पाण्यात उडी मारतो, पण ज्यांच्याकडे सर्व काही आहे ते मृत्यूचा तमाशा पाहत राहतात. युवराजच्या सोबत जे झालं तो आपल्या सिस्टमचा क्रूरपणा होता. जेव्हा युवराज जीवन वाचवण्यासाठी तडफडत होता तेव्हा प्रशासनाकडे योग्य ती सामग्री नव्हती, पण जेव्हा तो बुडाला तेव्हा त्याचा शव बाहेर काढण्यासाठी तत्परतेनं सर्व हालचाली केल्या गेल्या आणि योग्य ती सामग्री उपलब्ध करून त्याचा शव पाण्यातून काढण्यात आला. खरंच चीड येते की युवराजचा शव काढण्यासाठी जी तत्परता दाखवण्यात आली तीच तत्परता जर त्याचा जीव वाचवण्यासाठी दाखवण्यात आली असती तर तो आज जिवंत असता. प्रशासनाला त्याचा शव सकाळी चार वाजता बाहेर काढता आला, पण रात्री साडेबारा वाजता त्याचा जीव वाचवता आला नाही.
युवराजचा मृत्यू हा काही साधारण मृत्यू नाही, तर प्रशासनाने केलेली हत्या आहे. मित्रांनो, ही सर्व घटना आपल्याला हे शिकवते की जेव्हा तुम्ही कधी रात्री घरातून बाहेर पडाल तेव्हा एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमची सुरक्षा फक्त तुमच्या हातात आहे. चुकून जर तुम्ही प्रशासनाकडून आशा लावून बसला असाल तर ध्यानात घ्या, प्रशासनाकडे मृतांना काढायला वेळ आहे, जिवंत लोकांना नाही. आपल्या सर्वांना या प्रशासनाला बदलण्यासाठी आवाज उचलण्याची गरज आहे. नाहीतर उद्या युवराजच्या जागी तुमचा कोणीतरी प्रियजन असेल किंवा तुम्ही स्वतः सुद्धा असाल. नक्की या गोष्टीचा विचार करा.